नमस्कार. दिनांक 28 जुलै 2025 ते दिनांक 13 सप्टेंबर 2025 या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ या दोन ग्रहांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग वृश्चिक राशीला कसा असणार आहे ते आता आपण पाहूयात. वृश्चिक व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं हे 11व्या स्थानातून भ्रमण होणार आहे आणि शनीचं आपल्या पत्रिकेमध्ये सध्या 5व्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच शनी मंगळाचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेतील 11व्या आणि 5व्या स्थानामधून होणार आहे. येणारा हा कालखंड वृश्चिक व्यक्तींना हा तुमच्या मित्रमंडळींमध्ये काही गैरसमज निर्माण करण्याची शक्यता आहे. या कालखंडामध्ये तुमचे तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर काही मतभेद होण्याची शक्यता आहे. तुमचे जे कोणी प्रियजन असतील त्या प्रियजनांमध्ये आणि तुमच्यामध्ये काही गैरसमज निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. येणाऱ्या या काळामध्ये वृश्चिक व्यक्तींनी कोणाशीही आर्थिक देवाणघेवाण करण्याचं टाळावं. हा तर उसने पैसे देताना किंवा उधारी उसनवारीचे व्यवहार करताना देखील वृश्चिक व्यक्तींनी या काळामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. हा कालखंड तुमच्या मनामध्ये काही बौद्धिक संभ्रम निर्माण करणारा असल्यामुळे वृश्चिक व्यक्तींनी या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे निर्णय घेण्याचं टाळावं. तुमचे जे काही अंदाज असतील, व्यवसायातील, शेअर ट्रेडिंगमधील तुमचे जे काही अंदाज असतील ते चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळामध्ये वृश्चिक व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचं आर्थिक धाडस करण्याचं टाळावं. तुमचे व्यवसायातील निर्णय चुकण्याची शक्यता आहे, तुमचे व्यवसायातील अंदाज चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यवसायामध्ये देखील या आगामी कालखंडामध्ये वृश्चिक व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचं धाडस करण्याचं टाळावं. एकंदरीतच या संपूर्ण कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींवर फारसं विसंबून राहता येणार नाही. तुमचे जे कोणी सहकारी असतील त्यांच्याबरोबर देखील तुमचे मतभेद होण्याची शक्यता आहे. तुम्ही आर्थिक व्यवहारामध्ये या येणाऱ्या काळामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलामुलींच्या प्रगतीकडे देखील विशेष लक्ष द्यावा लागणार आहे. तुमच्या संततीच्या आरोग्याच्या संदर्भात देखील काही प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच वृश्चिक व्यक्तींनी आगामी काळामध्ये आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर सुसंवाद ठेवावा, आपल्या प्रियजनांबरोबर होणारे मतभेद टाळावेत, त्याचबरोबर आपल्या मुलामुलींच्या प्रगतीकडे विशेष लक्ष द्यावं आणि कोणत्याही प्रकारचे आर्थिक धाडस करण्याचं टाळावं. धन्यवाद.